तर पाहू शकता मित्रांनो, ही आपली बेडवरची सोयाबीन आहे, जिला आपण पाणी चालू केलेलं आहे, कारण वरचा पाऊस काय पडेल नाही, त्याच्यामुळं सोयाबीनला पाणी चालू केलं आपण. कसं काय वाटतं तुम्हाला सोयाबीन? तर ही आपण बेड पाडून टोकन यंत्राने लावलेली सोयाबीन आहे, जी की एकरी 12 किलो एवढंच बी पुरेसं आहे. म्हणजे बीसुद्धा कमी लागतं आणि सोयाबीनसुद्धा पाहू शकता तुम्ही किती मस्त निघलेली आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आपण बेडवर सोयाबीन लावली होती आणि यावेळेससुद्धा लावली आहे. तर मस्तपैकी उतारसुद्धा आपल्याला आला होता. आता यावर्षी कितीचा उतार येतो ते सुद्धा पाहणार आपण. आपण बेडवर सोयाबीन आणि एक बेड आड करून त्याच्यावर तूर लावलेली आहे.
हे साईडने हळद आहे पलीकडून.